सध्या सगळीकडे पाऊस सुरू झाला आहे. पावसात शेतकऱ्यांचे आपापल्या शेतातील रोवणी आटोपण्याकडे लक्ष लागले आहे. पावसातही शेतकरी शेतावर जाऊन रोवणीची तयारी करत आहेत. मंगळवारी गोविंदपूर येथील रामदास खानदेवे हा शेतकरी मांगरूळ शिवारातील शेतावर सायकलने आला होता. शेतावरील काम आटोपल्यानंतर पुढे काय झाले ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. शेतावरील काम आटोपल्यानंतर सायंकाळी साडेपाचच्या सुमारास शेतकरी आपल्या गोविंदपूर या गावी सायकलने जायला निघाला. मांगरूळ ते गोविंदपूर या मार्गाने नहरच्या समोरील नागमोडी वळणावर जाणार इतक्यातच अचानक वाघोबा जंगलातून रस्त्यावर आले. दोघेही एकमेकांसमोर उभे ठाकले. दोघांच्याही मागे पुढे कोणीच नव्हते. काय करावे काय नाही सुचेनासे झाले. प्रत्यक्ष वाघच समोर उभा असल्याने शेतकरी निस्तब्ध झाला. जीवाचे काही बरे वाईट होईल तेवढ्यातच मांगरूळवरून गोविंदपूरकडे जाणारी एस टी बस आली. वाघ आणि शेतकरी दोघेही एकमेकांसमोर उभे असल्याचा थरारक प्रसंग त्यांनी बघितला. लगेचच चालकाने एस टी थांबवली. त्या शेतकऱ्याला वाचवण्यासाठी पुढाकार घेतला. क्षणाचाही विलंब न करता शेतकऱ्याला एस टी बसमध्ये बसवण्यात आले. त्याची सायकलही एस टीत घेण्यात आली. एस टी बसमुळे वाघ क्षणात त्या ठिकाणातून जंगलाच्या दिशेने निघून गेला. वेळ आली होती पण काळ आला नव्हता. त्यामुळे शेतकऱ्याचा जीव वाचला. एस टी बस गोविंदपूर गावात पोहोचली आणि त्या शेतकऱ्याला गावात सोडण्यात आले. यावेळी शेतकरी प्रत्यक्षात वाघोबालाच समोर पाहून काही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हता. एस टी चालक व वाहन वाहकाने हा सगळा प्रकार गावात सांगितल्यावर वाघ आणि शेतकऱ्याच्या थरारक प्रसंगाची चर्चा गावात चांगलीच रंगली होती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा.